बाई त्याचं काय मनावर घेता त्याचं सोडा.
आ आणि तुमचं धरा. काय माणसं आहे तुम्ही?
काय म्हणले
दुसऱ्या वाट्याला लागू नका, नाहीतर आमचं नाही अंग राहिलेलं मार खायचं.
का? बायाचा मार किती पोचू पोचू लागायचा.
बाई खातंय काय की मार?
बायला नमस्कार केल्या केल्याच मला म्हणाली, आलाय का?
काय म्हणाली? अरे आपल्याला भाषा येत नसेल तर आपण पुढे जायचं नाही.
काय कारण आहे पुढे जायचे?
हा मला बोलवायचं बोलवायचं
हा जीवन जड झालंय तुम्हाला.
नाही नाही नाही, जड झालंय म्हणजे इतकं वजन जड होतंय.
हा
आणि बोलायचं नाही. हा त्यानं तर मी पुढे येत नाही त्या बैलाच्या चापकानं तर.
शाना माणूस आलाय.
हा नीट बोलावं बाया माणसाला कसं बोलावं, कशी बोलत नाही ते बघा. हा
आणि बाय बोलती कराय त्याला.
बाईच्या पोटी जन्म घ्यावा लागतो.
आणि आम्ही काय जर्शीला जलवलोय काय?
मला काय माहिती ही एक क्षणावर झालाय का काय.
या आईला बोल बोल.
बरं का बाजूला. ओ बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಮಾತು ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಮಾತು ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
वा, याला म्हणतात बाई.
काय म्हणली काय म्हणली?
बाय म्हणली नवरा होता का?
या आईला तिला कुंकू पुसून शेण लिहायचा टाइम येईल की. गाढवा तुला कसा तर आणला इकडे इंजेक्शनावर.
तुम्ही लगानो कुठंच खपत नाही आणि आम्हाला कळते तर आम्हाला पण बोलू देत नाही तुम्ही.
गुखा गुखान त्याच्या तोंडावर
मी मी निर्लज्ज गतीनं आलाय.
काय लागा बोलतोय?
मी बोलतो बाईला, बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಮಾತು ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಮಾತು ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
आणि मग हे कळत नव्हतं वय, आणि मग मला मगच कळालं की
काय म्हणले? आला का बारका असून याला कळालं आणि तुला का आज उद्यावर आलाय तर तुला कळालं.
तरी मी तरी मी म्हणत होतो. हा इथं आता आता जी म्हणली ना तीच कळालं या.
काय म्हणले काय म्हणले?
बाई म्हणते कुणी कुणावर बी उडा.
जायला ह्यानं बारा बैलाच रेडा सोडला.
अरे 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 जन्माला आला ह्याला पाणी वाहून मेला. तुकाराम महाराजाचा बोलाय जन्मात येऊन काय तर कर, नाही तर असाच मर.
उपाशी
हा आला का बाय संग बोला येईना तुम्हाला?
तुला
जग चंद्राव चालले तुम्ही, निदान बांधा फिराय शका.
नाही. आता आम्ही उंदरावर बसतो.
सर का मी बायला बोलतो,
माझा जरा मोठीपणा मोठा सांग.
सांगतो सांगतो.
त्या बाईला म्हणावं लय मोठा इष्टदार माणूस आहे.
हा हा लय शिस्त मोठा आहे म्हणतो.
इष्टदार आहे मान.
हा
टाटा बिर्ला अंबानी यांच्या दुकानात उदार साबण नेते ती म्हणावं.
तुझ्या आईची शपथ घेऊन सांग, तुला दाढीला पैसा आहे का सकाळी? मला मागत होता दहा रुपये.
बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಮಾತು ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಮಾತು ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हा, तुम्हाला बायची भाषा कळेल नाही.
ए
ती बाय काय म्हणते? मराठी बात बरं ना कन्नडी बात मांडरी अप्पा, म्हणजे मराठी येत नाही, कन्नड मध्ये बोला.
नका ह्याला मागणं कळालं,
माग का नाही तो
आपलं झाल्यानंतर समजलं.
त्यांना कळालं पण आपल्याला कळना. कशी भाषा समजली?
मग आता या बायला मी कन्नड मध्ये कन्नड मध्ये आता तुम्हा तिघाचा परिचय करून सांगणार मी.
कन्नड मध्ये समजलं का नाही?
पण कन्नड येत,
तुम्हाला तुम्हाला कळत नाही या बाय संग मी बोलताना.
कन्नड येतंय का तुला?
कन्नड येते की?
पहिला तुझ्या आईनं कन्नडचा बाबा ठेवला होता.
ए याला दाव दावर.
अरे कन्नडी शाळेत होता त्यो.
आता या बायला कन्नड मध्ये बोलणार आहे, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
काय म्हणलं मी?
मी आता तुम्हा तिघाचा मी परिचय करून सांगणार. तुम्हाला काय भाषा कळते का? या बायला म्हणणारी मुंबईची शेट आहे तिघ.
महाराष्ट्रातला मोठेपणा.
हा, पाणी लावून सांगतो. ही दोघं तिघ नाही का नाही, तुम्ही दोघं तिघ जण शेट, आम्ही तुमच्या हाताखालचा नोकर असं त्या बायला सांगतो, आणि तुम्ही तिघ जण माझी शेट असं त्या बायला सांगतो.
शबा
मी ह्याच्या हाताखालला नोकर आणि तुम्ही माझी शेट सांगतो ना.
नोकर इकडे तिकडे पळायला
असं परिचय
माझी शेठ आणि आम्ही त्याच्या खाल्लं.
परिचय करून सांगतो कन्नड मध्ये.
नीट बोल, नीट बोल बायला.
ए बाई, आम्ही एका दोन तीन माणस, मी वंडा, ही रंडा, ही मुंड.
ಆ ಕೋನ ಕೋನ ಒನ್ನ ರನ ಅಯ್ಯಯ್ಯೋ
लगा पंधरा ट्रॅक्टर माझ्या कारखान्यावर लोळत येत आणि मी मुंडावर. कोल्हापुरात लगा एका लंगोटावर सात कुस्त्या केल्या.
अरे मुंड म्हणजे कोण होत माहित आहे का तू?
काय केलं बायला काय वाटलं तर?
अरे मुंड म्हणजे तू फॅक्टरीचा चेअरमन कन्नड मध्ये.
अरे बापरे, त्याचा अर्थ तसा होतो का?
हा,
गोंडा पाटोळे ताबडतोब बाईकडे जा, त्या बाईला म्हणावे डबल मुंडा आहे म्हणावं. दोन फॅक्टरी आहे त्या म्हणा, वर ऊसाचा आहे खाली रसाचा आहे म्हणा. असं ऊस वर न घातल्यावर घालणार रस येत नाही का?
आज राहणं मद्रास,
ಅಯ್ಯಯ್ಯೋ
रेलगाडी में मोठे मोठे डिबो,
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, रेलगाड़ी में मोटे मोटे डिब्बो.
ये बायानं पोराची मी खिचडी
अय्यो इन्न बाड पोरं किचडी किचडी.
आणि यमाना जंगाना बघतो.
काय कळलं का बेशरम कुठला नालायक मूर्ख माणूस. तुम्ही मागे सरा, तुम्ही कशाला पुढे घेता?
इकडे तू, इकडे तू, इकडे रे. तुला जिरायत बागायत काय कळतंय का? गडी बाय कळलं का? बाय सोडली आणि माझ्यावर सुरुवात केली का?
पाहिला तू होता काय म्हणजे?
तुला काय वाटलं?
तरी म्हणतोय मला भांडण का जड चालले.
असला असल्यावर भांडण नीट जाईल का? तुझ्या आईचा शाना तुझ्या.
काय कळलं का बेशरम कुठला नालायक मूर्ख माणूस.
आता कशी बाई
काय समजतो रे स्वतःला तू?
ओ बाय, ए बाय, आण रे माझा काचू, काचू आण.
ए ए सर बाजूला तू. ए गप.
ए चाकू चाकू,
बोलता येत नाही, पुढे पुढे येतो.
रागात असं होत
चला निघा. कोण आहे आपण?
बाय जाऊ द्या, बाई जाऊ द्या. आम्ही गावचे पादत आलोय म्हणून.
परापर
अरे आम्ही बोलतोय, मला तर बोलू दे.
प्रमुख
प्रमुख युक्ती गावची कार्यकर्ते आहे. आमच्या गावची आहे यात्रा.
बर,
यात्रेनिमित्त आमचा तमाशा तुमच्या गावात ठेवायचा आहे.
काय म्हणता?
काय झालं?
डोकं सुधीर आहे का तुमचं?
त्याच्या अंगावर टाक आता. गाढवा, आमचा तमाशा नाही, तुमचा तमाशा आमच्या गावात न्यायचा आहे, असं बनायचं आहे.
हा
बाई त्याच काय मनावर घेता त्याच सोडा.
आ आणि तुमचं धरा. काय माणसं आहे तुम्ही? बावळट आहात का?
बरं असू दे बाय.
हा
तुमच्या मुली वगैरे काय लेकरं बाळ तुम्हाला काय?
आहेत ना, आहेत ना.